नमस्कार भावा बहिणींनो, कसं काय चाललं आपलं? आत्ताच पाणी पडून गेला, कामधामा करू देत नाही. आता एक तुम्हाला गोष्ट सांगतो, आनंदाची बातमी. बघा, गोठ्यामध्ये जावत आहे आपण. बघा आता, हे बघा, हा परवा एक आमची बकरी जरली होती, तिचे दोन पिल्ले गेले. आता हे वाली बकरी पुन्हा जणायला लागली. हे बघा, हे हे दुसरी बकरी हो. पुन्हा आहे ना पुन्हा कोणती का जनते पुन्हा एक
हे मोठी वाली एक आहे.
पुन्हा एक आहे ना जनारी. आता न्याच्या बकऱ्या चराले पण मंदातच हे आलं. मंगापासून वाट पाहतो आम्ही अर्ध्या पाऊण तासापासून. किती वेळ लागते का आता. परवाचे पिल्ले गेले त्यामुळे सुमित्रा नाराज झाली होती. बस आता पुन्हा खुशी आली चेहऱ्यावर. हम्म का
हम्म.
मंगापासून वाट पाहता सुमित्रा, कवा जमते कवा जमते म्हणून. कामाला जातो ना आम्ही रानामध्ये, कामं धामं पाणी येते येऊन जाऊन. बघा आता अशा प्रकारे तुम्ही चांगलं कापा भाऊ तारीची बहीण. चांग हां आणलं का नाही कापाले?
आणलं का?
मी पकडतो, तुम्ही का.
कुठं आहे? आणलं का?
हां हे मग घ्या हातामध्ये नारळ पद्धतशीर कापा लागते.
हे काढ तिच्या, हे काढ तुम्ही याच्यातून काढ.
हा
हे काढा.
हे पकड हातात. हां दोन नारळ कापा लागते. दे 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 दे.
हे घे
मेन कापड देत आहे. अरे या बघ तुटलं ते मेन कापड दिलं हातामध्ये,
घे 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 घे.
मेन कापड दिलं हातामध्ये, तुटलंय तरी
रक्त जात का पुन्हा?
तुटलं ते आपाप. मेन कापड दिलं ना तू ना,
पाय पाय रक्त जाता याच.
हात इकडे होता मग इकडे पकडून ना दिमागच तसा आहे तो आता काम.
हा आणतो कपडा, कपडा आण, कपडा आण.
आण लवकर, तुला आण लवकर.
आण ना रे काहीतरी.
तेवढं चांगलं तरी दिलं नाही बरोबर. तो दिमाग आहे.
का द्या लागली तर ते तर आपण
अरे दिमाग पहिल्यापासून हेच भानगड आहे.
याचा खुश आले खुश आले.
चांगलं काम कधीच करत नाही तुम्ही, त्यामुळे मग मनस्ताप वाढते नुसतं. चांगलं कापतो मला नारळ तर नाही दिलं, पण नारळ कापायला मेन कापड कागदा सकट दिलं हातात.
हे घे खुसा.
हे का आलं बघा नारळ हो का ते हात सुटलं नाही नसणार.
हे पुसाळे घ्या ना पहिलं. ते रक्त जात आहे काय का नाराज घ्या.
ते सवस कशी आहे?
दुसरं आलं खरं एक खटास.
दुसरं येत आहे पुन्हा. कसं कटलं ना हे पकडलं का?
दे त्याला पुसतो मी.
हे पकडा ते पकड पकड पकड.
चाल धरून तर घे त्याला घे.
खाली ठेव, खाली ठेव.
हे घे वेजाचं पाय पाय ते पाय दुसरं आलं.
खाली येतो.
पाय पाय हे लई हे लई हे आहे तर मजबूत तो ठेवलं नाही आत वेजाचं पाय.
तोंड हे तोंड पाय पहिलं. हे कापास आहे. थांब. हे काय थांब, तोंडात पहिलं तोंडातलं काढू दे. तोंडातलं पहिलं काढू दे. ये बाबू, हे हे पकड, हे हे पकड.
त्याचं रक्त जात आहे पाय त्याले.
हा
थेंब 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 सांडतच आहे.
हा शुद्ध जागा दे आता ठेवायला. पुस
आण पुन्हा दुसरा. बस.
आण बापू लवकर.
चुमडी आण दुसरी.
शुद्ध जागा नाही आणली.